मित्रांनो, परभणीतील घटना संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालेली आहे. या अनुषंगाने दोन तीन अत्यंत महत्त्वाचे प्रश्न मी उपस्थित करत आहे आणि हे प्रश्न कोणतेही न्यूज चॅनल्स उपस्थित करणार नाही. आणि खास करून ज्यावेळेस आपण स्वतःला भारतीय म्हणतो, ज्यावेळेस आपण स्वतःला इंडियन म्हणतो, त्यावेळेस प्रत्येकाने हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. मित्रांनो, परभणीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्यांच्या हातामध्ये असणारी जी संविधानाची प्रत आहे ती एका माथे फिरूने खाली टाकली. ॲक्च्युली त्याचं नाव मी शोधत होतो, परंतु त्याच्याबद्दल कसलीही माहिती अजून उपलब्ध झालेली नाही. परभणीकर जर कोणी असतील आणि त्यांना जर ती माहिती असेल की तो माथे फिरू नेमका कोण आहे, त्याची मानसिकता काय आहे, त्याची विचारधारा काय आहे, त्याने असं का केलं. ॲक्च्युली परत ऐका, आपल्या देशामध्ये आपलं संविधान हे सर्वात वरती आहे, कारण आपल्या देशाचा आधार हा संविधान आहे. आणि असं असताना संविधानाची ही झालेली विटंबना हा देशद्रोह आहे. आणि ही देशद्रोहासारखी घटना होत असताना किंवा झालेली असताना त्या अनुषंगाने मीडियामध्ये, खास करून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये ज्या पद्धतीने चर्चा व्हायला हवी, की चर्चा कोणत्या अँगलने व्हायला हवी, की तो माथे फिरू कोण आहे, त्याची विचारधारा काय आहे, त्याची ही मानसिकता का बनली, त्याची ही मानसिकता बनण्यामागे कोणते घटक कारणीभूत आहेत, हे तपासलं पाहिजे. आणि हे ज्यावेळेस तपासेल, ही मीडिया ज्यावेळेस हे तपासेल त्यावेळेस लक्षात येईल की येथील जी शासन व्यवस्था आहे ती व्यवस्था सुद्धा याच मानसिकतेची आहे का, हा प्रश्न सुद्धा याचे धागे दोरे मानसिकदृष्ट्या तिथपर्यंत पोहोचतात. आणि या अनुषंगाने त्यामुळे ही मीडिया चर्चा करणार नाही. याचा अर्थ या लोकांसाठी संविधान हे सर्वप्रथम नाही. आणि या अनुषंगाने मी जे टायटल दिलेलं आहे, खास करून मीडिया सरकार या अनुषंगाने चर्चा करणार नाही, आपल्याला माहीत आहे, परंतु आपण तर करू शकतो. आपल्या हातामध्ये जेवढी साधनं आहेत त्यांच्या आधारे आता ही साधनं सोशल मीडियामुळे ओपन झालेली आहेत आणि आपण आता त्यांच्यावर अवलंबून न राहता आपण या अंगाने चर्चा केली पाहिजे. त्या अंगाने मी पुढे चर्चा करणार आहे. त्याच्या अगोदर अगदी दोन मिनिट मी माझ्या तमाम हिंदू भावांना आणि मुस्लिमांना प्रश्न विचारणार आहे. मी स्वतः हिंदू असल्यामुळे मला त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे.
परभणीमधील घटना झाली, परत ऐका मित्रांनो, परभणीमधील घटना झाली, बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतीचा अपमान करण्यात आला, त्याची विटंबना करण्यात आली. आणि मित्रांनो, हे झाल्यानंतर मी जेवढे काही चार पाच चॅनलवर ही बातमी पाहिली आणि त्यावेळेस जे जो संतप्त जमाव होता त्याचं वर्णन बाबासाहेबांचे अनुयायी, भीम अनुयायी किंवा अशा अंगाने बौद्ध अनुयायी अशा अनुषंगाने त्याचं विश्लेषण करण्यात आलं. म्हणजे बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान होतो, विटंबना होते, त्यावेळेस राग फक्त भीमसैनिकच का व्यक्त करतात किंवा बौद्ध समाजच का व्यक्त करतो? तर मित्रांनो, हा राग येथील हिंदूंना कधी येणार आहे, हा राग येथील मुस्लिमांना कधी येणार आहे? अर्थातच तो राग व्यक्त हा शांततेतच करायला पाहिजे, यामध्ये दुमत नाही. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मार्ग सांगितलेला आहे तो शांततेचाच सांगितलेला आहे, संविधानाचं कायद्याचं पालन करूनच सांगितलेलं आहे. परंतु राग हा आलाच पाहिजे आणि तो शांततेच्या मार्गाने का होईना परंतु व्यक्त झाला पाहिजे. आणि कारण हितली जर व्यवस्था याची जर दखल घेत असती, यावर जर काम करत असती, अशा घटना होऊ नयेत, लोकांमध्ये संविधानिक मूल्य रुजवली पाहिजेत, यासाठी जर येथील व्यवस्था जर काम करत असती तर मित्रांनो हे शांततेच्या मार्गाने का होईना परंतु आंदोलन करण्याची वेळ आली नसती. परंतु येथील जी मीडिया आहे, जी शासन व्यवस्था आहे, जी प्रशासन व्यवस्था आहे, हे चोवीस तास चोवीस तास संविधानाच्या विरोधामध्ये काम करत आहेत. म्हणजे या लोकांनाच मुळात संविधान मान्य नाही, त्यामुळे ही आंदोलन करण्याची वेळ येते. म्हणजे ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे, परत ऐका, ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे ते लोक आपली जिम्मेदारी पार पाडत नाहीत आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य ज्या लोकांचं बाबासाहेबावर, संविधानावर, कायद्यावर, येथील न्यायव्यवस्थेवर प्रेम आहे, कायद्याचं राज्य यावं, लोकशाही टिकून राहावी असं ज्यांना वाटतं, संविधानिक मूल्य, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे टिकून राहावं यावर ज्यांचा विश्वास आहे त्या लोकांना आंदोलन करण्याची वेळ येते, कारण येथील शासन व्यवस्था त्याच्या विरोधामध्ये आहे. आणि या अनुषंगाने आपण विश्लेषण तर करणार आहोत, परंतु जी भावना बाबासाहेबांच्या अनुयायांची होते मनामध्ये, त्यांच्या मनाला संविधानाची अशी विटंबना पाहून त्यांच्या काळजाला ज्या वेदना होतात त्या वेदना आमच्या इतर हिंदू बांधवांना का होत नाहीत? त्या वेदना मुस्लिमांना का होत नाहीत? संविधान तर सगळ्यांचं आहे. बाबासाहेबांनी लिहिलं म्हणून काय झालं? बाबासाहेबांनी लिहिलं ते प्रत्येक नागरिकांसाठी, हिंदूंसाठी, मुस्लिमांसाठी, ख्रिश्चनांसाठी, सिखांसाठी, प्रत्येक भारतीयांसाठी ते संविधान आहे. आणि असं असताना मग संविधान हा आपला खरा ग्रंथ आहे, संविधान हाच खरा एकमेव आपला बेस आहे, हाच एकमेव आपला, त्याच्याबद्दल मला शब्द सुद्धा येणार, इतकं उच्च प्रतीचं संविधान आहे. आणि असं असताना त्या संविधानाबद्दल जे प्रेम बाबासाहेबांच्या अनुयायांच्या मनामध्ये आहे ते येथील इतर हिंदू बांधवांच्या, इतर दलित बांधवांच्या सुद्धा मनामध्ये तितकं प्रेम का नाही? आणि मित्रांनो, हा खूप खूप गंभीर प्रश्न आहे, हा खूप खूप गंभीर प्रश्न आहे. ज्यावेळेस मुस्लिम समाज त्यांच्यावर अन्याय होतो त्यावेळेस त्या लोकांना संविधान आठवतं, परंतु ज्यावेळेस संविधानाची अशी विटंबना होते त्यावेळेस शांततेच्या मार्गाने का होईना परंतु मुस्लिम बांधव तिथं येतो का, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळेच मी हिंदूंनो आणि मुस्लिमांनो असा उल्लेख केलेला आहे. आणि याचं आत्मचिंतन प्रत्येक भारतीयानं करणं गरजेचं आहे. ॲक्च्युली इथं हिंदू, मुस्लिम, दलित, बौद्ध अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी असे शब्द प्रयोग करण्याची वेळ माझ्यावर यायला नको. येथे तमाम भारतीयांनो, मी प्रथम भारतीय आणि अंतिमतः भारतीय. ज्यावेळेस आपण पूर्णतः भारतीय होऊ त्यावेळेस ही जी आहे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, दलित, मराठा, मांग, महार, चांभार ही सगळं सगळं गळून पडेल आणि आपण फक्त भारतीय होऊ. परंतु भारतीय होण्यापासून आपण कितीतरी कोसो दूर आहोत याचा विचार आज करणं गरजेचं आहे. आज इतक्या दिवस झाली, सत्तर वर्षापेक्षा जास्त काळ लुटून गेला आणि आधुनिक काळामध्ये, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या काळामध्ये हा सत्तर वर्षांचा काळ हा खूप खूप प्रचंड आहे, कमी काळ नाही. काही जण असं खोटं विश्लेषण करतात की हळूहळू हळू होईल, हळूहळू होत नसतं मित्रांनो. जुना काळ वेगळा, त्यावेळेस साधनं नव्हती. आज प्रत्येक क्षणाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, प्रत्येक सेकंदाची बातमी आत्ता अमेरिकेमध्ये कुठं काय झालं घटना तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग आहे आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर तुमची वाटचाल इतक्या अंधकाराकडे असेल, अज्ञानाकडे असेल आणि या युगातही जर तुमचं अज्ञान जात नसेल तर संपूर्ण भारतीय समाज हा रसातळाला गेलेला आहे किंवा तिकडे वाटचाल झालेली आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि या अनुषंगाने आपला जो दुसरा मुद्दा होता हिंदू मुस्लिमांचा, तो मुद्दा आहे, त्यांनी यावर विचार करणं गरजेचं आहे आणि हा या व्हिडिओचा उद्देश होता. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं आहे, तो जो माथेफिरू आहे त्याचं जर नाव कोणाला माहीत झालं, त्याची मानसिकता, त्याची विचारधारा कोणत्या संघटनेशी निगडीत आहे, कोणत्या पक्षाशी निगडीत आहे, हे जर कोणाला माहीत झालं तर ते कमेंट करून सांगा. आणि ही मानसिकता, या मानसिकतेचं विश्लेषण मीडियावर व्हायला हवं, परंतु याचं विश्लेषण का होत नाही? आणि हे विश्लेषण अगदी तटस्थपणे व्हायला हवं. आणि जेव्हा हे मीडियावर अशा पद्धतीने तटस्थ विश्लेषण होईल त्यावेळेस आपल्याला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. आणि मित्रांनो, यासाठी काम करणं गरजेचं आहे. लोकांमध्ये भारतीयत्वाची भावना रुजवणं गरजेचं आहे. हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं म्हणून तुमच्या मनामध्ये जर काही भेद निर्माण होत असेल, तुमच्या मनामध्ये काही जर एक असूया निर्माण होत असेल तर मित्रांनो तुम्ही माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे नाहीत. कारण बाबासाहेबांसारखा विद्वान या जगामध्ये झालेला नाही. इतका एक प्रकांड पंडित संपूर्ण जगाने, ऐका, फक्त भारतीयांनी नाही, संपूर्ण जगाने ज्यांना नमन करावं, ज्यांच्या ज्ञानापुढे, असा एकमेव महामानव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि अशा महामानवाने हे संविधान लिहिलं याचा उलट आपल्याला अभिमान असला पाहिजे, प्रत्येक भारतीयाला गर्व असला पाहिजे. तुमची जात कोणती असेल, तुमचा धर्म कोणता असेल, तुमचं दैवत कोणतं असेल, तुमची उपासना पद्धत कोणती असेल, माझी सुद्धा उपासना पद्धत आहे, माझं सुद्धा दैवत आहे, माझा सुद्धा धर्म आहे, माझा सुद्धा देव आहे, परंतु याच्याही पलीकडे जाऊन आपल्या सगळ्यांचा बाप बाबासाहेब आहेत. ही भावना जोपर्यंत तुमच्या मनामध्ये रुजणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने या देशामध्ये संविधान लागू होणार नाही. अगोदर हे संविधान लोकांच्या मनामध्ये उतरणं गरजेचं आहे. ज्या वेळेस हे संविधान, ही समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्ये ज्या वेळेस लोकांच्या मनामध्ये रुजतील त्यावेळेस येथील शासन व्यवस्थेला सुद्धा झक मारून त्याच पद्धतीचं व्हावं लागेल. ही चूक लोकांची सुद्धा आहे, हे लोकांनी ओळखून घेतलं पाहिजे.
आणि मित्रांनो, यासाठी या अंगाने मीडिया या अंगाने कधीही विश्लेषण करणार नाही. परत लक्षात ठेवा, येथील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या अनुषंगाने कधीही विश्लेषण करणार नाही. तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, तुमच्याकडे साधनं आहेत, या मीडियावर अवलंबून राहू नका. स्वतः लिहिला शिका, स्वतः बोलायला शिका, स्वतः विश्लेषण करायला शिका. आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत, आपल्याकडे काय कमी आहे, आपण आता बोललं पाहिजे. नुसतं चार चौघात बोलून उपयोग नाही. आता हे हे जी आधु ही जी आता आधुनिक साधनं आहेत, या साधनांचा वापर करा आणि आपला आवाज पार गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाऊ द्या. परत अशी घटना या देशामध्ये होऊ नये यासाठी जागृती करा. आणि परत एकदा तमाम हिंदू आणि मुस्लिमांनाही आव्हान आहे की तुमच्या मनामध्ये सुद्धा बाबासाहेबांच्या प्रतिमेचं किंवा कोणत्याही महामानवांचं, शिवराय असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, कोणाचंही कोणत्याही महामानवांचा जर अपमान झाला, बदनामी झाली तर ती वेदना तुमच्या काळजात गेली पाहिजे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.